विकासाचे टप्पे विकासाचे टप्पे आपले मूल त्याच्या वयानुसार विकास करत आहे का याबद्दल अधिक माहिती देतात चला पाहूया जन्म ते तीन महिन्यांच्या बाळांसाठी विकासाचे कोण कोणते टप्पे आहेत पोटावर झोपवल्यावर डोके वर उचलतात खेळकरपणे हात आणि पाय हलवतात हलत्या वस्तूकडे डोके आणि डोळे वळवून पाहतात आवाजाच्या दिशेने डोके वळवतात तुमच्याकडे बघून हसतात लक्षात ठेवा पालक म्हणून हे समजून घेणे महत्वाचे आहे की कोणतीही दोन मुले एकसारखी विकसित होत नाहीत समान वयाच्या इतर मुलांच्या तुलनेत प्रत्येक मुलाच्या वाढ आणि विकासामध्ये फरक असू शकतो या क्रियाकृतींच्या आधारे मुलांच्या विकासातील विलंबाचे मोजमाप करता येत नाही परंतु कोणत्या क्षेत्रात विलंब होत आहे हे ओळखण्यासाठी ते निश्चितपणे उपयुक्त ठरू शकतात तुमच्या मुलाबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी जवळच्या डॉक्टरांशी संपर्क साधा